नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
ठिकाणी आपण करजगाव येथील, नेवासा तालुक्यातील करजगाव येथील गंगाधर भास्कर टेमक यांच्या शेतीत आहेत. आपण बघू शकता सगळीकडे पाणीच पाणी आहे. अशाने हवालदिल झालेला शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे आपण या ठिकाणी ऐकून घेऊ. काय म्हणणं आहे पटेल?
मी करजगावमध्ये गंगाधर भास्कर टेमक, गट नंबर 131 या सर्व क्षेत्रामध्ये पाण्याने अतिशय कहर केले आहे. रात्री प्रचंड प्रमाणात ढगफुटीसारखं अदृश्य वातावरण परिसरामध्ये कोसळलं आणि पाऊस हा प्रचंड प्रमाणात झाला आहे आणि शेतामध्ये पिकाच्या शेंड्या इतकं पाणी हे पिकामध्ये दिसतंय. शेताची पूर्ण पिकाची नुकसान झाली आहे. आता माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी किमान या शेतकऱ्यांना राज्यातील किंवा जिल्ह्यातील संपूर्ण ओल्या दुष्काळ जाहीर होणं गरजेचं आहे आणि यंदा घेतले पीक कर्ज असतील शेतकऱ्यांनी, सोने तारण बँकेने सातबारा उतारे घेतले, त्याच्यावर सोने तारण झाले आणि हे पिकं शेतकऱ्यांनी उभे केले, याचे संपूर्ण कर्ज या शासनाने या वर्षी तरी माफ केले पाहिजेत, तरच शेतकरी यापुढे उभा राहू शकतो. आणि शेतकऱ्याची दयनीय अवस्था प्रचंड प्रमाणात झाली आहे. राज्यामध्ये संपूर्ण शेतकरी हा पार हव्यादी होऊन गेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेब आणि शासनाकडून, केंद्राकडून या भरघोस निधी आणून शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा या शासनाने दिला पाहिजे, अशी आमची मागणी.
आपण बघू शकता या कपाशीचे झाडं संपूर्ण पाण्यात आहे, त्यामुळं फुल एक 90 ते 100% या ठिकाणी नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आपण बघू शकता हे आम्ही आहे अहिल्यानगर नेवासा या ठिकाणी बघू शकता आपण सगळीकडे पाणीच पाणी या ठिकाणी झालेलं आहे.